चित्रपट तो नावाजलेली नावं असो अगर नसो, चित्रपटाचं आकर्षण निर्माण झालंच पाहिजे प्रेक्षकांना. त्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळे फंडे अवलंबावे लागतील आणि फक्त फंडे अवलंबून चालणार नाही आहे. त्या चित्रपटाची जाहिरात त्या पद्धतीने करावं लागेल आणि जाहिरातीच्या माध्यमातून लोकांना आकर्षित करून त्यांना तसे रिझल्ट्स पण द्यावे लागतील. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाचा विषय आपण डिस्कशनला घेणार आहोत. डिस्कशन म्हणजे मीच बोलेन, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नंतर रिॲक्शन द्या, तुमच्या काय महत्त्वाच्या सूचना असतील तर द्या. जाहिरात. हॉलिवूडचा विचार करायला गेलं तर मार्वल असेल, बॉलिवूडचा विचार करायला गेलं तर यशराज, धर्मा किंवा काही नावाजलेली मान्यवर आहेत, आमिर खान असेल, शाहरुख खान असेल, अनुराग कश्यप असतील. साऊथचा विचार करायला गेलं तर तिकडचं गोल्ड माइन जे काय प्रोडक्शन हाऊस आहे ते. तर या सगळ्या प्रोडक्शन हाऊस असतील किंवा व्यक्ती असतील, तर या सगळ्यांच्या नावावरती चित्रपट चालतो, कारण त्या लोकांचा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे आणि त्यांनी विश्वासार्हता निर्माण केली आपल्या कामाच्या रिझल्ट्समधून. कामाच्या प्रती त्यांची जे काय डेडिकेशन आहे त्या डेडिकेशनच्या माध्यमातून त्यांनी एक प्रकारचं वर्चस्व निर्माण केलं आहे film industry मध्ये, म्हणजे हॉलिवूडचं असेल, बॉलिवूडचं असेल, साऊथचं असेल. आपला आजचा मुद्दा आहे की महाराष्ट्राची काय अवस्था आहे, म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीची काय अवस्था आहे. असं कुठलं प्रोडक्शन हाऊस आहे का की ज्याच्या नावावरती मराठी चित्रपट चालतील, म्हणजे मराठी प्रेक्षकाला वाटेल की हां ठीक आहे, ह्या प्रोडक्शन हाऊसचं किंवा या निर्मात्याचं, या दिग्दर्शकाचा चित्रपट आला की तो हमखास चांगला असेलच, याची आपण काय ठामपणे खात्री देऊ शकतो का? काही नावं आपल्या नजरेसमोर आहेत, नाही असं नाही आहे, पण त्याही नावांना काहीतरी मर्यादा आहेत. आणि भले ती एक दोन नावं असतील, पण त्यांची नावांचे चित्रपट वारंवार वर्षातून 4-5 येतात असं नाही आहे ना, वर्षातून 2 वर्षातून 4 वर्षातून अशी ती चित्रपट येतात. पण मराठी चित्रपटाला ठोस अशी काही नावं पाहिजेत की जे 2-2 3-3 महिन्याला चांगले चित्रपट देतील, लोकांचं मनोरंजन करतील. तर त्या गोष्टींची नक्कीच कमतरता आहे. मागे एक व्हिडिओ मी शेअर केला होता ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात आणि मराठी चित्रपटसृष्टीला वाव किंवा त्याची क्रेज बाळगावी प्रेक्षकांनी असा चेहरा नाही आहे, किंवा त्या चेहऱ्याच्या आधारे चित्रपट चालेल, त्या प्रोडक्शन हाऊसच्या आधारे चित्रपट चालेल, त्याची विश्वासार्हता निर्माण होईल असं थोडंसं आव्हान आपल्याकडं सापडतं आहे. मग यामध्ये सातत्यपूर्ण प्रयत्न होणं गरजेचं आहे, सातत्यपूर्ण नावं पुढे येणं गरजेचं आहे. अशी काय प्रोडक्शन हाऊस किंवा असे काय व्यक्ती, असे काय कलाकार आहेत का, याचा आपल्याला विचार करणं फार गरजेचं आहे. तर तो विचार करत असताना आपल्याला अभावानंच काही नावं पुढे येतात.
मग आपल्याला काय करावं लागेल यासाठी? म्हणजे चित्रपट तो नावाजलेलं नावं असो अगर नसो, चित्रपटाचं आकर्षण निर्माण झालंच पाहिजे प्रेक्षकांना. त्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळे फंडे अवलंबावे लागतील आणि फक्त फंडे अवलंबून चालणार नाही आहे. त्या चित्रपटाची जाहिरात त्या पद्धतीने करावं लागेल आणि जाहिरातीच्या माध्यमातून लोकांना आकर्षित करून त्यांना तसे रिझल्ट्स पण द्यावे लागतील. नाहीतर भविष्यात असं होईल की अरे जाहिरात आकर्षक असते, टेलर टीजर चांगला असतो, पण अख्खा चित्रपट 2-2.5 तासाचा मात्र बंडल असतो. असंही होता कामा नाही आहे. नाहीतर परत जी आपली अधोगती व्हायला लागल्या मराठी चित्रपटसृष्टीची, मराठी चित्रपटाची, ती परत रोखणं अवघड होऊन जाईल. मग आपल्याला काय करावं लागेल की विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी आकर्षक काही गोष्टी लोकांच्या समोर मांडाव्या लागतील आणि आकर्षक पद्धतीनं चित्रपटही मांडावा लागेल. आता मध्ये एक म्हणजे खूप जुना चित्रपट आहे तो, 25-30 वर्षापूर्वीचा चित्रपट मे बी असेल, 20-25 वर्षाचा तर नक्कीच आहे. तर त्या चित्रपट आशिकी, आशिकी चित्रपटाचं कथा कदाचित यूट्यूबला सगळ्यांनाच माहीत असेल, यूट्यूब जे जे बघतात त्यांना सगळ्यांनाच माहीत असेल की आशिकीची काय कथा आहे, निर्माणाची, तो चित्रपट निर्माण होण्याची काय कथा आहे. तर मुळात त्या चित्रपटाचे अल्बमसाठी जी गाणं बनवली होती ती गाणी महेश भटनी ऐकली आणि त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यावरती एक सुंदर चित्रपट बनवू शकेल आणि लगेच त्यांनी लेखकाला अप्रोच होऊन त्यांनी काय केलं तर एक त्याच्यावरती कथा बांधली आणि त्याचं शूटिंग पण केलं. पण ज्यावेळेला हा चित्रपट तिथल्या हिंदी चित्रपटसृष्टीतल्या काही मान्यवरांना दाखवलं तर त्यावेळेला सगळे आश्चर्यचकित झाले, कारण की त्यामध्ये जे ॲक्टर ॲक्ट्रेस होते त्यांना कोणीही ओळखत नव्हतं आणि ते चेहरे बघण्यासारखेही नव्हते. सगळे म्हणाले हा चित्रपट डबऱ्याचा आहे. आता चित्रपट तर पूर्ण होता, कोट्यावधी रुपये त्यामध्ये गुंतवले होते, मग आता करायचं काय? तो महेश भट बाप माणूस, त्यांनी एक डोकं लावलं. ते म्हणाले की आपल्याला ह्या चित्रपटातली जीव कशात आहे, तर ह्या चित्रपटाचा जीव आहे तो गाण्यामध्ये. आणि त्यांनी गाणी टप्प्याटप्प्याने रिलीज करायला सुरुवात केली. त्या गाण्याने सगळ्या लोकांच्या, प्रेक्षकांच्या भुरळ घातली. हां, आता दुसरा मुद्दा आला की चित्रपट रिलीज करायचा आहे, त्याचं पोस्टर पाहिजे, पोस्टर फेस तर पाहिजे, पण पोस्टर फेस बघून लोक येतील याची अजिबात त्यांना खात्री नव्हती. मग त्यांनी काय केलं तर हिरो हिरोईन घेतले आणि त्यांच्या अंगावरती एक काळं जॅकेट टाकलं. पोस्टर तुम्हाला आठवत असेल की यूट्यूबला आहे ते पोस्टर, तर बघितलं तर त्याच्यावरती त्यांनी काळं जॅकेट टाकलं आणि चित्रपट रिलीज केला. लोकांना ऑलरेडी त्या गाण्यांनी भुरळ घातली होती, त्यामुळं लोक थिएटरकडे गेले आणि त्यातली गाणी एवढी नितांत सुंदर होती की प्रेक्षकांनी ती गाणी अक्षरशः डोक्यावरती घेतली. ॲटोमॅटिकली अनु अग्रवाल आणि जो हिरो आहे तो, म्हणजे मला नावही आठवत नाही आहे <laughs> सॉरी, तर ते एवढे फेमस झाले, एका रात्रीमध्ये सुपरस्टार झाले. पण नंतर ते चेहरे आपल्याला सातत्याने दिसले का? तर नाही दिसले, कारण की त्यामध्ये ते नव्हतं जे प्रेक्षकांना पाहिजे होतं. प्रेक्षकांना जे मिळालं ते गाण्यातून मिळालं, चित्रपट गाजला. आता मराठी चित्रपटसृष्टीसाठी आपल्याला काय करावं लागेल? तर मराठी चित्रपटसृष्टीचा एक पॉझिटिव्ह गुण हा आहे की आपल्याकडं कथा खूप चांगल्या मिळतात. ऑफकोर्स त्या कथांचा वापर दुर्दैवानं केला जात नाही. तर माझं असं मत आहे की महाराष्ट्रभर फिरून लेखकांनी जे काही लेखक आहेत त्यांचा शोध खरं निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी घ्यायला पाहिजे आणि जे चांगल्या चांगल्या कथा आहेत त्याच्या पटकथा बनवायला पाहिजेत आणि त्या चित्रपटामध्ये आणायला पाहिजे. आता आपल्याकडे तो जो जीव आहे तो आहे त्या चित्रपटाचा कुठली तर कथा. आता आपलं एवढंही बजेट नसतं की खूप महागडे कलाकार घेऊन त्यांना पोस्टर बॉय बनवावं, ती आपली अवस्था नाही आहे. आणि पोस्टरवरती आपले जे मराठी चित्रपटसृष्टीतले चेहरे आहेत त्यांच्या आधारे, त्यांच्या जीवावरती चित्रपट विकला जाईल याची तेवढीशी गॅरंटी नाही आहे. म्हणजे मला अभिनयाच्या बाबतीत कमी लेखायचं नाही आहे, पण एक चंदेरी दुनिया आहे, त्यामध्ये लोकांना जे काय आकर्षक वाटेल असे चेहरे असणं पण फार गरजेचं आहे. तर आपल्याला करावं काय लागेल? तर आपल्या हातात जी आहे ती कथा आहे, पटकथा आहे. त्या कथा आणि पटकथेची जाहिरात कशी करता येईल याकडं सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. सगळ्यात अगोदर प्रेक्षकांच्या समोर काय येतं तर पोस्टर येतं आणि पोस्टरवरचं नाव येतं. आता आपल्याला चेहरे तर दाखवायचे नाही आहेत, मग आपल्याला काय करावं लागेल? पोस्टरचं आकर्षक दिसणं आपल्याला पहिल्यांदा गृहीत धरावं लागेल आणि 2 नंबरचं नाव. आत्ताच एक अक्षर मानवकडं एक चित्रपट वितरणासाठी आला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी प्रचंड प्रेमात पडलोय त्या चित्रपटाच्या. म्हणजे त्याची कथा अजून माझ्याकडे आलेली नाही आहे. माझ्याकडे जे आलं आहे ते पहिल्यांदा पोस्टर आलं आहे आणि त्या पोस्टरवरती चेहराही अत्यंत म्हणजे कुणालाही माहीत नसलेला अत्यंत सुमार दर्जाचा चेहरा आहे त्यावरती, पण त्याचं जे नाव आहे ना ते नावच प्रचंड कॅची केलं. अरे बाप रे बाप रे, एक्स्ट्राऑर्डिनरी नाव केलंय. आणि एक्स्ट्राऑर्डिनरी नावमध्ये ते फार एक्स्ट्राऑर्डिनरी नाव नाही आहे, ते आहे सामान्य नाव, पण ते ज्या एक्स्ट्राऑर्डिनरी पद्धतीनं वापरलंय पोस्टरवरती ते अफलातून केलंय. मला खात्री आहे तो चित्रपट हमखास गाजेल, हमखास म्हणजे हमखास गाजेल. म्हणजे अक्षर मानव त्याचं वितरण करते म्हणून नव्हे, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की अक्षर मानव फक्त दर्जेदार आणि चांगल्या चित्रपटांनाच पाठीशी घालतं आणि त्यांच्या पाठीशी पण राहतं. आता जो चित्रपट आमच्याकडे आला आहे वितरणासाठी तो पण तसाच आहे. त्याची जाहिरात तर आम्ही करूच वेगळ्या पद्धतीनं, पण त्याची जाहिरात आम्ही नावापासून करणार आहे. सेम माझ्या सगळ्या दिग्दर्शक, निर्माते मित्रांना आणि लेखकांना जे काही चित्रपटाशी निगडीत आहेत त्या लोकांना विनंती आहे, आपल्याकडे जी ताकदीची गोष्ट आहे त्याला पहिल्यांदा हायलाईट करा आणि फक्त फसवू नका. हायलाईट केलं म्हणजे जी चांगली गोष्ट आहे तेवढी दाखवली आणि बाकीचं उरलेला सगळा कचरा आहे असंही होता कामा नये. तुमच्याकडे जे एकंदरीत चांगलं आहे ते सगळं सगळ्यातला सगळ्यांचं सगळं टप्प्याटप्प्याने प्रेक्षकांच्या समोरच येणारच आहे. चित्रपट बघितल्यानंतर पण ते येणार आहे, पण त्याच्या अगोदर लोकांना आकर्षित करण्यासाठी फार खर्च न करता आपल्याकडं जे महत्त्वाचं मटेरियल आहे ते पब्लिक समोर आणा. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे नाव असेल, पोस्टर असेल आणि कथानकाची थोडीशी लिकेजेस आपण बाहेर काही कंटेंटच्या माध्यमातून थोडेसे लिकेजेस बाहेर टाकायला पाहिजेत, जेणेकरून ती लिकेज बघितल्यावरच लोकांच्या लक्षात येईल की अरे हां, ह्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. तर मित्रांनो, हे अत्यंत स्वस्तातला आणि चांगला प्रकार आहे, दर्जेदार प्रकार आहे. तो मराठी चित्रपटसृष्टीतल्या लोकांनी खरं अंगीकारला पाहिजे आणि त्याच्या आधारे चित्रपट पुढं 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 गेला पाहिजे. पण परत एकदा कळकळीची विनंती आहे, ते दर्जेदार असेल तरच त्याची व्यवस्थित जाहिरात करा. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठी अस्मिता असणारे, मराठीवरती प्रेम असणारे, मराठी कलेला आपलं म्हणणारे महाराष्ट्रात खूप लोक आहेत. किंबहुना 14 कोटी लोक त्याच्यासाठी झटत असतात, त्याच्यावरतीच प्रेम करत असतात. फक्त गरज आहे ती आपल्यासारख्या क्रिएटिव्ह लोकांनी ती लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची. बघा, हमखास लोक तुमच्यावर प्रेम करतील आणि कलेला भरभरून दाद देतील. तुम्हाला जर समजा काय यातली आयडियाज पाहिजे असतील तर अक्षर मानव सदैव तुमच्या पाठीशी यायला तयार आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट याचे सल्ले पण द्यायला तयार आहे आणि मदतही काही अंशी करायला तयार आहे. अपेक्षा ठेवतो की आपण यातली काही टिप्स तुम्हाला उपयोगी पडत असतील ते तुम्ही घ्याल आणि जर तुमच्याकडे काय वेगळे टिप्स असतील तर या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये कृपया शेअर करा, देवाणघेवाण करू आणि मराठी चित्रपटसृष्टी परत नव्यानं नावारूपाला आणू. धन्यवाद.